फक्त एकदा चाळणीमध्ये या पद्धतीने बेसन पीठ टाकून तर बघा. आता सगळ्यात आधी एक मोठी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये 1.5 चमचा लिंबू सत्व टाकलेला आहे. मोठ्या वाटीमध्ये लहान्या वाटीने 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता ती कोणती वाटी तेही बघू. यामध्ये 1.5 चमचा लिंबू सत्व, 3 चमचे साखर, हे साखर आणि लिंबू सत्व व्यवस्थित असं पाण्यामध्ये मिक्स केलं. त्यामध्ये 1 चिमूट हळद टाकलेली आहे. हळद जास्त न टाकता फक्त 1 चिमूट एवढी हळद टाकलेली आहे. आता लिंबू सत्व या पाण्यामध्ये पगळलेलं आहे. आता या पाण्यामध्ये 3 चमचे तेल टाकायचं. यामध्ये 3 चमचे तेल टाकलेलं आहे. आता चाळणीमध्ये पीठ ज्या चाळणीने चाळतो त्या चाळणीमध्ये ज्या वाटीने 1.5 वाटी पाणी घेतलं त्याच वाटीने 1.5 वाटी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. चाळून घेतल्यामुळे याच्या बेसन पिठाच्या ज्या काही गाठी झालेल्या असतात त्या फुटल्या जात्या आणि या पद्धतीने बेसन पीठ बनल्या जातं. आता बेसन पीठ चाळलेलं आहे. एक छोटासा आल्याचा तुकडा, 2 ते 3 मिरच्या असं घेतलेलं आहे आणि त्याची पेस्ट केलेली आहे ओबडधोबड, तीही या पिठामध्ये टाकली. आता हे जे 1.5 वाटी पाणी केलेलं आहे त्यामध्ये लिंबू सत्व, तेल, हळद, मीठ आणि साखर टाकली होती. ते पाणी या बेसन पिठामध्ये मिक्स केलेलं आहे. मीठ अंदाजानुसार घेतलेलं आहे. या पद्धतीने आता व्यवस्थित असं सगळं मिक्स केल्यानंतर आता याला 10 मिनटं या पिठाला असं झाकून ठेवलेलं आहे. आता तेवढ्या वेळेमध्ये इडलीचं भांडं घेतलं आणि त्यातील जी छोटी प्लेट आहे ती तशीच या भांड्यामध्ये ठेवली आणि 2 ते 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी थोडंसं इडलीला पाणी घेताना कमी घेतो, पण त्याच्या दुप्पट असं पाणी घेतलं आणि इडलीचं जे झाकण आहे त्याला कॉटनचा कपडा या पद्धतीने बांधला. आता इकडं एका कढाईमध्येही पाणी घेतलं आणि त्यावर चाळण ठेवलेली आहे. आता दोन्हीही पाणी म्हणजे इडलीच्या भांड्यातलं आणि कढाईतलं दोन्हीही पाणी व्यवस्थित असं उकळून द्यायचं, म्हणजे वाफ झाली पाहिजेत.
आता इकडं बेसन पिठामध्ये जे 10 मिनटं झालेलं आहे आणि त्यामध्ये एक इनोची पुडी टाकलेली आहे. इनो ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी थोडंसं पाणी टाकलं आणि पुन्हा इनो या पिठामध्ये मिक्स केला. आता हे भांड्याला एका कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलेलं आहे. आणि या डब्यामध्ये निम्म असा हा हे बेसन पिठाचं बॅटर टाकलेलं आहे. ते व्यवस्थित असं टॅप केलं आणि आता इकडं पाणी ही उकळी आलेली आहे. उकळी आल्याशिवाय हे भांडं या इडलीच्या भांड्यात ठेवलं नाही. आणि आता हा कॉटनचा कपडा गुंडाळलेलं इडलीचं जे झाकण आहे तेही लावलं. या कपड्यामुळे जी वाफेचं पाणी होतं ते ढोकळ्यामध्ये पडत नाही आणि ढोकळा चिकट होत नाही. आता इकडं कढाईतलं पाणी जे ठेवलं होतं तेही उकळलेलं आहे आणि चाळण ठेवली चमच्यानी या पद्धतीने हे चाळणीमध्ये हे बॅटर टाकलं आणि फक्त हा जो ढोकळा बनवत आहोत तो फक्त 5 मिनिटामध्ये बनला जातो. आणि इडलीच्या भांड्यात ठेवलेला ढोकळा त्याला 20 मिनटं स्टीम द्यायची वाफ दिलेली आहे. हा फक्त 5च मिनिटामध्ये झालेला आहे. 5च मिनटं याला वाफ दिलेली आहे आणि एकदम छान असा आणि पटकन चिटकलेलाही नाही, अगदी पटकन असा हा ढोकळा निघालेला आहे. आता जे शिल्लक पीठ आहे त्यामध्येही चाळणीमध्ये त्याचा वेगळ्या पद्धतीने ढोकळा बनवून घेतला. म्हणजे मी काही लहान मोठ्या अशा वाट्या घेतलेल्या आहे. एक प्लेट घेतलेली आहे, वाट्यांना तेल लावलं. वाट्यांमधला ढोकळा फक्त एका सेकंदात असा निघला जातो. आता निम्मी वाटी असं हे पीठ वाट्यांमध्ये टाकलेलं आहे. चाळणीमध्ये थोडीशी जागा होती म्हणून मी एक प्लेट पुन्हा चाळणीत ठेवली आणि पीठही थोडंसं शिल्लक होतं, म्हणजे 1 चमचा इतकं. आता जे इडलीच्या भांड्यात ठेवलेलं आहे त्याला अजून 20 मिनटं झालेले नाही.
चाळणीमध्ये केलेला ढोकळा फक्त 5च मिनिटात झाला. आता एक प्लेट घेतलेली आहे, तिलाही तेल लावलेलं आहे. वाटीतला ढोकळा फक्त तोही त्यालाही फक्त 5च मिनटं अशी वाफ द्यायची, म्हणजे 5च मिनटं वाफ दिलेली आहे. वाटीतला ढोकळा इतका छान असा दिसत होता आणि तेवढाच खायलाही एकदम चविष्ट असा होता. आणि 5 मिनिटानंतर हा ढोकळा अगदी छान असा फुगलेला आहे. त्यामध्ये काटा चमचा खोसून पाहिला तर त्याला अजिबातही पीठ चिटकत नव्हतं, म्हणून वाटी आणि प्लेटीतलं थोडंसं थंड व्हायला ठेवला आणि काहीही न करता फक्त वाटी पालथी घातली आणि ढोकळा निघाला. थोडंसं पीठ प्लेटीतल्या ढोकळ्याला थोडंसं पीठ लागत होतं, म्हणून मी पुन्हा 2 ते 3 मिनटं स्टीम द्यायला ठेवले. म्हणजे फक्त टोटल 6 मिनटं, 6 ते 7 मिनटं या वाटीतल्या आणि प्लेटीतल्या ढोकळ्याला होण्यासाठी लागले. आता इकडं या ढोकळ्याला 20 मिनटं झालेली आहे आणि हाही एकदम छान असा हा ढोकळा डब्यामधला, कुकरच्या डब्यामधला झालेला आहे. आता थोडीशी वाफ तशीच ठेवून गॅस बंद केलेला आहे आणि दोन्हीही ढोकळे थंड होण्यासाठी ठेवले. तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकलं, थोडीशी जास्तच अशी मोहरी टाकली, पुन्हा तेवढे जिरे टाकले, ते चांगले फुलले. उभ्या अशा मधोमध कापून घेतलेल्या मिरच्या त्याही तळून दिल्या. कापून घेतलेला कढीपत्ता टाकला. कढीपत्ता छान असा कडक होऊन दिला. त्यानंतर कापून घेतलेली कोथिंबीरही या कढीपत्त्यासोबत तळून घ्यायची. निम्मी तशीच ठेवली. कच्ची कोथिंबीर ढोकळ्यावर टाकली की ढोकळ्याची चव अजूनच वाढते. आता ही जी वाटी आहे त्यामध्ये साखरेचं थोडंसं एक वाटीभर असं पाणी केलेलं आहे ढोकळ्याला पाजण्यासाठी.
1001% हा अशा पद्धतीने ढोकळा केल्यानंतर अजिबातही बिघडत नाही. फक्त एकदा चाळणीमध्ये या पद्धतीने वाटीमध्ये ढोकळा बनवून बघा किंवा असाचही चाळणीत बनवून बघितला तर 101% हा ढोकळा जसा आपण विकत आणतो त्यापेक्षाही चांगला बनला जातो. आता हे जे साखरेचं पाणी आहे ते या तडक्यामध्ये टाकलेलं आहे आणि सगळ्या ढोकळ्यांना हे जे फोडणी तडका आहे आणि साखरेचं पाणी आहे ते थोडं थोडं टाकायचं आहे. एकदम असा छान असा हा वाटीतला ढोकळा दिसत होता, एकदम फ्लफी जाळीदार असा, घशात न अडकता, घशात अडकू नये म्हणून याला थोडंसं ढोकळ्याला साखरेचं पाणी पाजलं की अजिबातही ढोकळा हा घशात अडकत नाही. हे छोटे ढोकळे तर फोटो काढण्याआधीच हे छोटे ढोकळे संपलेले होते. इतका चटणीसुद्धा या ढोकळ्यांना लागली नाही, इतके चविष्ट आणि जाळीदार असे हे ढोकळे बनले होते. या पद्धतीने एकदम फ्लफी असा डब्यातलाही थंड झाला आणि अगदी काहीही न करता एकदम मस्त असा हा ढोकळा झालेला आहे. फक्त कुकरच्या डब्यामध्ये आपण जो ढोकळा ठेवतो त्याला 20 मिनटं लागतात आणि चाळणीतल्या ढोकळ्याला फक्त होण्यासाठी 5 मिनटं लागतं. दोन्हीही पद्धती सोप्या आहे, फक्त डब्यातल्या ढोकळ्यासाठी जास्त वेळ लागला आणि चाळणीतल्या ढोकळ्यासाठी फक्त 5च मिनटं लागले. या पद्धतीने सगळे ढोकळे म्हणजे चाळणीतले आणि डब्यातले.